तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये भारताचे उपराष्ट्रपती तथा राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांचा अवमान केला. त्यांची नक्कल करून कल्याण बॅनर्जी यांनी अपमान केल्याची प्रतिक्रिया भारतीय जनता पक्षामध्ये उमटली. या पार्श्वभूमीवर संसदेतही मोठा गदारोळ झाला होता. तर सभापतींनी विरोधकांच्या 141 खासदारांना तर सभापतींनी लोकसभा आणि राज्यसभेतील विरोधकांच्या 141 खासदारांना निलंबित केले होते. या घटनेचे संतप्त पडसाद विरोधकांमध्ये उमटले होते. दरम्यान उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची नक्कल केल्याने आणि खासदार राहुल गांधी यांनीही त्याचं चित्रीकरण केल्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पक्षाच्या वतीने नाशिक शहरामध्ये जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांनी या घटनेचा निषेध केला.
तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी जो भारताचे उपराष्ट्रपती व राज्यसभा सभापती माननीय जगदीप धनखड यांच्या शारीरिक व्यंगत्वावर अपमानजनक जे असभ्य वर्तन केलं, जे भाष्य केलं आणि स्वतःला भारताचा पंतप्रधानाचे स्वप्न बघणारा राहुल गांधी पप्पू हा त्या व्यंगात्मक बोलण्याचा शूटिंग करत होता. ह्या राहुल गांधीला लाज वाटायला पाहिजे होती की आपण पंतप्रधान होण्याचे स्वप्न बघतो आणि जे आपलं लोकसभेचं लोकशाहीचं जे मंदिर आहे संसद, तिथे आपण अशा प्रकारचे कृत्य करतो. याच्या सर्व या गोष्टीकरता आम्ही आज नाशिक भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध आंदोलन करतो आहे आणि यापुढेही असं काही वक्तव्य आणि अशा प्रकारच्या जर काही घटना घडल्या तर आम्ही भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर कदापि सहन करणार नाही.
या आंदोलनामध्ये ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी, अनिल भालेराव, उत्तम उगले यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. उमेश अवनकर, Disha News, Nashik.